नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. आज जागतिक ग्रंथ दिवस, तेवीस एप्रिल हा दिवस जगभरामध्ये शेक्सपियर डे म्हणजे जागतिक ग्रंथ दिवस म्हणून साजरा केला जातो. आपणा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. पण ह्या शुभेच्छा देत असतानाच एक खंत, एक दुःख, माझा वैताग या सगळ्या क्षेत्रात गेले तीस वर्ष सक्रियपणे काम करतोय म्हणून त्याच्यातून आलेली ही जी सगळी तळमळ आहे ती मला तुमच्यासमोर ठेवायची आहे. मी स्वतः वैयक्तिक पातळीवरती एकोणीसशे पंच्याण्णव पासून ते दोन हजार दहा पर्यंत प्रत्यक्ष ग्रंथ विक्री, ग्रंथ व्यवहार, ग्रंथ प्रकाशनाच्या सोबत अडकलेलो होतो. दोन हजार दहाच्या नंतर प्रत्यक्ष ग्रंथ विक्री, पुस्तक प्रदर्शनामध्ये आलेल्या अडचणीमुळे तो भाग मी बंद केला. पण बाकी ग्रंथ प्रकाशन, पुस्तकांवर चर्चा, स्वतः पुस्तकांचं लिखाण, पुस्तकांवरती लिखाण ह्या सगळ्या गोष्टी मी करत आलेलो आहे, अजूनही करतो आहे. आपल्याला वारंवार असं सांगितलं जातं की गाव तिथे ग्रंथालय कसं उघडलं पाहिजे, सरकारने ग्रंथालयांना अनुदान कसं दिलं पाहिजे, म्हणजे जे काही करायचे ते सरकारने करायचं. हे साधारणतः महाराष्ट्राच्या स्थापनेपासून एकोणीसशे साठ पासून आपण ऐकतो आहोत. पंडित जवाहरलाल नेहरूचा आदर्श, त्यांचे शिष्योत्तम असलेले आणि हिमालयाच्या मदतीला सह्याद्री कसा धावला म्हणून फेमस असलेले यशवंतराव चव्हाण यांनी महाराष्ट्रात निवडला आणि महाराष्ट्रात सार्वजनिक ग्रंथालय कायदा झाला, गाव तिथे ग्रंथालयाची घोषणा झाली आणि आज मितीला साधारणतः बारा साडेबारा हजार सार्वजनिक ग्रंथालय ज्यांना सरकार अनुदान देतं अधिकृतरित्या, हे आत्ता कागदोपत्री आहे, प्रत्यक्षातलं काय नंतर बघूत आपण. म्हणजे जे असं म्हणत होते की सरकारने मदत करायला पाहिजे, तर त्यांनी आता ह्याचं उत्तर द्यावं की आज बारा तेरा हजार ग्रंथालयांना सरकार पैसे देत आहे अनुदान, ते कमी आहे जास्त आहे ही पण नंतर चर्चा करू. मुळात ते अनुदान आहे, तुम्ही काहीतरी चळवळ करता त्याला दिलेलं मदत आहे, सानुग्रह अनुदान आहे, हे काही तुमचं सगळा संसार चालावा म्हणून दिलेलं नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, मराठी कशी शिकवली पाहिजे, मराठीचे शिक्षक, मराठीचे प्राध्यापक, त्यांचे शाळा महाविद्यालय, त्याही ग्रंथालयांची आम्ही संख्या मोजली ती तेरा चौदा हजारच्या जवळपास. आज ज्या शाळा प्राथमिक सोडून द्या, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक जे सगळे शाळा महा म्हणजे छोटी अकरावी बारावीपर्यंतची विद्यालय यांची संख्या आणि महाविद्यालय की ज्या ठिकाणी ग्रंथालय आहे आणि ह्याही ग्रंथालयांच्या खरेदीसाठी सरकार पैसे देतं, सार्वजनिक ग्रंथालयासाठी पै-, सरकार पैसे देतं, त्यांची संख्या बारा हजार आहे, ह्यांना पैसे देतं ह्यांची संख्या तेरा हजार आहे. म्हणजे आज आत्ता ह्या जो मार्च महिन्यामध्ये जे सरलेल्या आर्थिक वर्षामध्ये पंचवीस हजार ग्रंथालयांना ग्रंथ खरेदीसाठी त्याचा कारभार चालण्यासाठी सरकारने अनुदान दिलं, ही वस्तुस्थिती आहे. नंबर दोन, या महाराष्ट्रामध्ये ज्यांना मराठी शिकवण्याच्यासाठी म्हणून पगार मिळतो ते उच्च माध्यमिक माध्यमिकचे शिक्षक, महाविद्यालयाचे प्राध्यापक, सातव्या वेतन आयोगाप्रमाणे ज्यांना मिळणारा पगार किमान एक लाख रुपये महिना आहे, अशांची संख्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साडेसात ते आठ हजार आहे. मी पाच हजार पकडून चालतो. पंचवीस हजार प्लस पाच हजार म्हणजे तीस हजार व्यक्ती आणि संस्थांना सरकार भरमसाठ पैसा देत आहे. ग्रंथालयांचं सार्वजनिक म्हणणं असतं की आम्हाला कमी पैसा देतो, पण ते मान्य करू. त्याच्यातल्या ज्यांच्या अनुदान चांगले आहेत आणि ज्यांना दुसरे काही उत्पन्न साधन आहेत असे पाच हजार ग्रंथालय, आणि हे सगळ्या ज्या सार्वजनिक शालेय आणि महाविद्यालयीन ग्रंथालयामधले एकूण पाच हजार आणि शिक्षकांमधले पाच हजार, असे सगळे किमान पंधरा हजार व्यक्ती आणि संस्था सक्षम आहेत की जे चांगलं मराठी पुस्तक, चांगलं मराठी नियतकालिक शासनाच्या त्यांना दिलेल्या पैशांना खरेदी करू शकतात, स्वतःच्या पैशांना म्हणत नाही. आणि वैयक्तिक पातळीवरती खरेदी करणारी ह्या सगळ्यांच्या शिवाय संख्या पाच हजार पकडून, म्हणजे कुठलंही चांगलं मराठी पुस्तक नियतकालिक प्रकाशित झालं तर त्याचा खप एका वर्षामध्ये किमान वीस हजार प्रति किमान असला पाहिजे. हे कागदोपत्री सिद्ध होते बरं का, आकडे जे आहेत ते. ह्यांची जी बोंब असते ना, विशेषतः नेहरू प्रणित समाजवादी भिकारी व्यवस्थेचं जे धोरण आहे ना की सगळं काही सरकारने करायचं, आम्ही काही करायचं नाही, तर त्याच्यातला हा आकडा येतोय पंधरा हजार. आता मी तुम्हाला हे एक मासिक दाखवतो, ललित मासिक. हे तर शिवाय एक वेगळं मुखपृष्ठ तुम्हाला आता फोटो म्हणून दाखवतो. बासष्ट वर्षापासून हे मासिक चालू आहे. हा जो अंक मी तुम्हाला दाखवतोय एप्रिलचा दोन हजार पंचवीसचा बासष्टाव्या वर्षातला चौथा अंक आहे. ग्रंथ प्रसाराला ह्याचं जे शीर्षक आहे म्हणजे उपशीर्षक जे आहे ग्रंथप्रे, आता मी वाचून दाखवतो तुम्हाला. ग्रंथप्रेमी मंडळाच्या सहकार्याने ग्रंथलेखन, ग्रंथप्रसार आणि ग्रंथसंग्रह या विषयांना वाहिलेले मासिक, वर्ष बासष्ट, अंक चौथा. आता ढोंग जे म्हणतोय मी मराठीतलं कुठं आहे की ह्यांनी दर एप्रिल महिन्यात जागतिक ग्रंथ दिनाच्या पार्श्वभूमीवरती हे एक उपक्रम चालवतात, चोखंदळ वाचकांची निवड. मी त्याचं तुम्हाला पान दाखवतो की ते आता त्यांनी जे त्याच्यावरती जे छोटंसं चार ओळीचं जे आव्हान छापतात ते तुम्हाला जशाला तसं वाचून दाखवतो. मराठी वाचकांच्या अभिरुचीचा शोध घेण्यासाठी ललित मासिकाने राबवलेल्या अनेक उपक्रमांपैकी चोखंदळ वाचकांची निवड हा एक महत्त्वाचा उपक्रम. एकोणीसशे पासष्ट पासून ललितने हा उपक्रम राबविला आहे. यंदाचे हे एकोणसाठावे वर्ष आहे. आम्ही या या वर्षी आम्ही बृहन महाराष्ट्रातील चोखंदळ वाचकांच्या आवडीनिवडीचा अंदाज घेण्याचा प्रयत्न केला.
दोन हजार चोवीस साली प्रसिद्ध झालेल्या विविध पुस्तकातून जी पुस्तके रसिक वाचकांनी वाचली आणि वाचलेल्या पुस्तकातून जी त्यांना खास आवडली त्याचा हा प्रयत्न त्यांनी वेगवेगळ्या लोकांना कळवलं. आणि बारा कोटीचा महाराष्ट्र आणि अंदाजा एक दीड कोटी जवळपास लोकसंख्या मराठी समजणारी महाराष्ट्राच्या बाहेर आहे. अंदाजा म्हणतो मी दोन कोटीच्या जवळपास, म्हणजे चौदा कोटी मराठी भाषिक असण्याची शक्यता आहे. वादासाठी दहा कोटी पकडूत, काही जण महाराष्ट्रात राहतात पण मराठी बोलतात, मातृभाषा असेल असं नाही. दहा कोटीच्या मराठी भाषिक प्रदेशामधून ललित मासिकाचं हे एकोणसाठावं वर्ष आहे. म्हणजे काल एखादी संस्था उपक्रम करती आणि काहीतरी तिच्या हौशेनं बोलती, किंवा मी माझं वैयक्तिक पातळीवरचं एखादं प्रकाशन आहे त्याच्याबद्दल बोलतोय असं नाही. एकोणसाठ वर्षापासून, हिचं प्रत्यक्ष वय बासष्ट, तीन वर्षाच्या नंतर यांनी हा उपक्रम सुरू केला, म्हणजे एकोणसाठाव्या वर्षी ललित मासिक लोकांना त्या वर्षीची तुम्ही आवडलेली पुस्तकं कळवा म्हणते. किती जणांनी कळवलं असेल तुम्हाला असं वाटतं? तुम्ही एक अंदाज करू शकता. दहा कोटीच्या महाराष्ट्रामध्ये मला आवडलेलं मराठी पुस्तक कुठलं? एकोणसाठ वर्षाचा जे मासिकाचा उपक्रम चालू आहे, एकूण हिने आकडा दिला एकशे दोन. एकशे दोन वाचकांनी कळवलं की त्यांना कुठली पुस्तकं आवडलेली आहेत. म्हणजे बाकीच्यांनी एक तर वाचली नाहीत, वाचले तर त्यांना कळवावं वाटलं नाही. हे काय नेमकी अनास्था आहे आमची? आणि हे सगळं म्हणून मी तुम्हाला सरकारी आकडे दिले. उलट त्याच्यापेक्षा जे वैयक्तिक पातळीवरती खिशातला पैसा खर्च करून पुस्तकं घेत आहेत ते खरी वाचन संस्कृती जपतात असं म्हणायला पाहिजे. आज या जागतिक ग्रंथ दिनाच्या निमित्ताने वैतागून, चिडून, प्रत्यक्ष अनुभव घेऊन मी सांगतोय, हे जे वाचन संस्कृती बरोबर च्या बाबतीमध्ये शहाणपणाचे इंजेक्शनचे डोस देणार आहेत ना बदमाश आरामखोर, त्यांना मी आवाहन करू इच्छितो की ज्यांनी स्वतः ग्रंथ विक्रीसाठी या साहित्य संमेलनामध्ये उघड्यावरती स्टॉल लावलेला आहे आणि त्या स्टॉलमधल्या पुस्तकाच्या रक्षणासाठी रात्री तिथंच झोप काढावी लागलेली आहे, अशांनीच फक्त बोलावं, बाकीच्यांनी आमच्यासारख्यांना शहाणपणा शिकवू नये. ही सगळी गोष्ट कामं मी केलेली आहेत म्हणून तुम्हाला मी बोलतो. यांनी याचं उत्तर द्यावं की जर शासनाने इतक्या पंचवीस हजार संस्था आणि व्यक्तींना मदत केल्याच्या नंतर सुद्धा, डायरेक्ट पैसा दिल्याच्या नंतर सुद्धा तो पैसा ललित सारखे मासिक किंवा कुठलंही चांगलं पुस्तक त्याच्यावरती जर खर्च होणार असेल तर तो द्यायचा कशासाठी? म्हणून अगदी चिडून वैतागून मी जी पहिली मागणी करतोय आज जागतिक ग्रंथ दिनाच्या निमित्तानं, सरसगट या सगळ्या किमान ललित पुस्तकांच्या बाबतीत तरी, अभ्यासक्रमाची पुस्तकं वगैरे ते ठीक आहे, तुम्हाला काय करायचं ते करा, पण ललित पुस्तकाचं अनुदान एका झटक्यात शासनाने बंद करून टाकावं. हा पांगूळ गाडा काढून घेतल्याशिवाय, ह्या कुबड्या काढून घेतल्याशिवाय ललित मराठी ग्रंथ व्यवहार स्वतःच्या पायावर सक्षमपणे उभा राहू शकत नाही.
मी स्वतः प्रत्यक्ष याच्यातला अनुभव घेऊन तुम्हाला मी सांगतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जागतिकीकरण पर्वामध्ये पुस्तकं पोहोचणे, पुस्तकाची माहिती होणे हे सहज सोपं झालेलं आहे. त्या काळामध्ये जसं की ही आवड कळवण्यासाठी प्रत्यक्ष पत-, काय पत्र पाठवायची पण गरज नाही, मेलवरून मी स्वतः माझी आवड मेलवरूनच कळवलेली होती. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे ज्या पुस्तकाला मी आवड कळवली ते पुस्तक मराठी ग्रंथव्यवहार आणि त्याच्यावरची उदासीनता सांगणारच आहे. अंतर्नाद एका मासिकाचा उदय असतं, भानू काळे हे मला आवडलेलं पुस्तक, त्यांनी अंतर्नाद मासिकाचा त्यांचा वीस बावीस वर्षाचा दाहक जो अनुभव आहे तो मांडलेला आहे त्या पुस्तकात. आणि त्याला आम्हाला आवडलेलं पुस्तक म्हणून दुःखानं, म्हणजे पुस्तक आवडलेलं आहे पण विषय असा आमच्या काळजाला भिडणार आहे म्हणून त्याला आवड कळवावी लागलेली आहे. आम्ही काहीच करत नाही याच्या बाबतीमध्ये, आमचे काही त्याच्या बाबतीत तसं काही जबाबदारी नाही. सर काही शासनाने करायचं म्हणायचं आणि शासनाने दिलेले पैसे दुसरीकडे जाणार. आणि आता या शासकीय ग्रंथ अनुदानावरती पोचलेले ग्रंथालय, मग ती सार्वजनिक असो, शालेय असो, महाविद्यालय असो, यांच्यामधली ग्रंथ काय आहेत आणि कुठली ते विचारायची वेळ येते. हे मासिक तुम्हाला मी सांगतो, तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या मराठीचे प्राध्यापक, स्वतः लेखक असलेले जे काही तुमच्या माहितीतले जे चार पाच पंचवीस लोक असले त्यांना विचारा, तुमच्याकडे ललित मासिक येतं का आणि येतं तर कधीपासून येतं, येत नाही तर काय प्रश्नच नाही, नाही घेते. आपलं बोंब काय होऊन बसलेली आहे माहितीये का, ते रामदासांची उक्ती परत परत म्हणायची वेळ ती, क्रियेविण वाचाळता व्यर्थ आहे. वाचन महात्मा गांधींना एका पत्रकारांनी असं विचारलं होतं की गरिबी दूर होण्यासाठी काय करायला पाहिजे. महात्मा गांधीचं जे उत्तर आहे ते आम्ही वारंवार या वाचक चळवळीत पण वापरतो. जसं महात्मा गांधी म्हणले काय नाही केलं पाहिजे, तुम्ही गरिबाच्या छातीवर जे बसलेले ते उठा, गरिबी आपण दूर होईल, तुम्ही काहीच करायची गरज नाही. मी खरंच या मताला आलेलो आहे. वाचन संस्कृती वाढण्यासाठी शासनाने शासकीय अनुदान नावाचं जे काही सुरू केलेलं आहे भंपकपणा तो बंद करा. मुझ पे आखरी इतना एहसान करो की इस, इसके बाद मुझ पर कभी एहसान मत करो, असं वाचन संस्कृती मराठी पुस्तकांची तुम्हाला हात जोडून सांगते आहे. बंद करा हे ड्रामे. याच्या नावाखाली जे जगणारे दुसरे पोटभरू दलाल आहेत, उपटसुंब आहेत ते सगळे, हे सगळे ह्याच्यातून संपू द्या. बंद करा ही भीक अनुदानाची. चांगली पुस्तकं चांगल्या पद्धतीनं समोर येऊ द्या. लोक स्वतःच्या खिशातला पैसा खर्च करून ते घेतील, त्यांना त्याची आवश्यकता वाटली तर, नसल तर हे मरू द्या, हे काही जगू द्यायची गरज नाही. अशा पद्धतीची वेळ आली येऊन बसलेली आहे. मी अनुभव घेतलेला आहे. विक्रम संपतचे जे दोन मोठे खंड आले सावरकरांवरचे, तुम्हाला मी ते दाखवले, दोन दिवसापूर्वीची गोष्ट आहे ती. हे दोन्ही खंड माझ्या छोट्या मुलांनी, जो आता Mumbai ला उच्च न्यायालयामध्ये वकिली करतो आहे, पाच वर्षापूर्वीची गोष्ट आहे, त्यांना परस्पर ऑनलाईन ते मागितले, मागवले, इंग्रजीमधले मूळ खंड वाचले, त्याला ते आवडले, त्याने एका ठिकाणी त्याच्यावरती छोटीशी टिप्पणी लिहिल्याच्यानंतर मग मला कळलं की ह्यानं परस्पर मागवले होते, वाचले पण आहे. त्याला कुठल्या लायब्ररीची गरज पडली नाही की त्याच्यासाठीचे जे पैसे लागतात ते कुठून उभे करायचे. पुस्तकं महागडी असतात, म्हणजे पस्तीस चाळीस हजाराचा मोबाईल फोन घेणारे सुद्धा शहाणपणानं सांगतात की पुस्तकाच्या किमती फारच आहेत. हे ढोंग बंद करा. जागतिक ग्रंथ दिनाच्या निमित्तानं मी जे जे कोणी सचक, खरे, सच्चे वाचक प्रेमी असतील त्यांच्या वतीनं शासनाला ही विनंती करतो की तुमचे जे हे अनुदानाच्या कुबड्या आहेत त्या बंद करा. मराठी ग्रंथ व्यवहार मराठी रसिकांच्या प्रामाणिकपणे जी वैयक्तिक पातळीवरची मागणी आहे त्यांच्या खिशातला पैसा आहे त्याच्यावर तरू द्या, तर तो तरेल. तुम्ही ह्या ज्या कुबड्या दिलेल्या आहेत ह्या कुबड्या काल साध्या होत्या, मग लोखंडाच्या झाल्या, मग पितळेच्या झाल्या, मग चांदीच्या झाल्या, आता सोन्याच्या करा, त्याच्यानंतर प्लॅटिनमच्या करा. ह्या मागण्या संपणाऱ्या नाही आहेत. ग्रंथालय कर्मचाऱ्यांना वेतन आयोग द्या, इतकी भंकस मागणी ग्रंथालय चळवळीतले लोक करत आले. ते सगळे माझे सहकारी मित्र ओळखीचे आहेत, त्या सगळ्यांचा रोष होईल मला माहिती आहे. पण सगळ्यात पहिल्यांदा ही जी भंपक ग्रंथालय चळवळ महाराष्ट्र जगात एकमेव मराठी म्हणजे ही ग्रंथालय चळवळ आहे की जी इतक्या मोठ्या प्रमाणात शासकीय पैशावर चालते. जगात कुठेही कुठल्याही भाषा कुठल्याही भाषेत पुस्तकांची खरेदी ही इतक्या मोठ्या प्रमाणात शासकीय पातळीवरती होत नाही. आणि एवढं करून सुद्धा आमच्या पुस्तकाच्या चांगल्या पुस्तकाच्या हजार सोडाच पाचशेची आवृत्ती वर्षभरात खपायला मुश्किल होऊन बसलेला आहे. ग्रंथ दिनाच्या निमित्तानं खाजगी जे वैयक्तिक खिशातले पैसे खर्च करून पुस्तक खरेदी करतात त्यांना शुभेच्छा, आणि बाकीचे हे सगळे भंपक जे आहेत लवकरात लवकर हा भंपकपणा संपो आणि शासनाने हे अनुदान बंद करो, ह्या कुबड्या नाहीशा हो, मराठी ग्रंथव्यवहार स्वतःच्या पायावर सक्षमपणे उभा राहो. इथेच थांबूयात. धन्यवाद.